साईड वा, साईड वा, समोरच्या पब्लिक साईड वा.
शेट शेट साईडला.
इर्या साईड वा, इर्या.
सोडा आपण. चला गेम स्टार्ट. मैदानाच्या आतमध्ये पाहतो आपण आजच्या दिवसातला विचार केला कोण संघ मात्र एका ट्रॉफीचा हकदार होईल. ट्रॉफीसाठी लढत पाहत आहे मैदानाच्या आतमध्ये. एका साईडला नितला संघ त्यांच्या अंकास फाईट करत असताना आंबे संघ आणि पहिला चेंडू मात्र उडवलाय, चेंडू आकाशात गेला, क्षेत्ररक्षण आलाय दूरवरनं दोघे जण. आता मात्र दूध गाडा काम बिगाडा, जवळपास चेंडूपर्यंत पोहोचू शकत नाहीये क्षेत्ररक्षण. तोपर्यंत मात्र 2 धावा वेगाने कंप्लीट केल्या. 2 धावेच्या मदतीने टोटल स्कोर जाऊन पोहोचला 2 या आकड्यावरती पाहतो आपण. पहिल्या चेंडूवरती मात्र 2 धावा, सुरुवात मात्र दमदार केली आहे.
श्री गणेश झाला. ये ज्याने काय पैसे दिले ना
पुन्हा एकदा सज्ज झालाय गोलंदाज.
दिलं नाही ना, फोटो लगेच कापून.
थोडासा स्पीडअप करा आपण, यावरती लक्ष असू द्या. अजूनही मात्र 2 सामने पेंडिंग आहेत. हो हो, खोलात टाकला होता, खुरपून खुरपून मारलेला खुरप्या shot, out of the park, might it A1 क्वालिटीचा ब्रँडेड षटकार. षटकार आलाय पहा, खोलात टाकला होता, खोदून काढला या चेंडूला. काय फटका, भरपूर ताकद होती मच्छिंद्रेच्या बॅटमध्ये, काय फटका होता. ज्या प्रकारे चेंडू हाताळला गोलंदाजाने त्याच प्रकारे मात्र बॅटचा फेस ओपन केला. पुन्हा एकदा सज्ज झाला. चला थोडासा स्पीडअप करा आपण.
फटाफट सामने.
हो हो, यावेळेस मात्र पाहिला गेला तर भरपूर भरपूर उचली होती आणि वन बाउंडचा इशारा सुद्धा केला जातोय गोलंदाजाला. खराब चेंडू फेकलाय, वाईट.
तुम्हाला हारलं बस, आता नको बॅटिंग. तर नाही झाली तरी जमल बॅटिंग. नाही वर्षातले हारले ना.
हो हो, पुन्हा एकदा पाहिला गेला तर हा चेंडू
त्याच्यावर
मन शांत झाला तुमच्या पोराचा आता.
मात्र डॉट असेल.
तुझ्या आल्या पिसलं आता, तुझ्या आल्या पिसलं.
पुन्हा एकदा तयार झाला गोलंदाज, गोलंदाजी मार्कवरती चांगली गोलंदाजी करत असताना हो हो, यावेळेस मात्र तडाखा, क्षेत्ररक्षण आहे त्या ठिकाणी. एका टप्प्यावरती चेंडू उचलला, फेकला, तोपर्यंत मात्र सिंगलच्या माध्यमातून पुन्हा एकदा स्कोर पुढे सरकला गेला, जाऊन पोहोचला 10 आकड्यावरती जाऊन पोहोचला. पण सुरुवात मात्र दमदार केली या दोन्ही फलंदाजाने. जास्तीत जास्त धावा बनवाव्या लागतील तेवढ्याच ताकदीचा संघ पाहता आपण नितला संघ.
हो हो, चांगला चेंडू, चांगला चेंडू पाहतो आपण. डॉट चेंडूची सांगता पहा, विचार केला ना अद्याप
स्पिनर कसं बॉल टाकते
शेवटचा चेंडू शिल्लक आहे. हो, चांगला चेंडू, चांगला चेंडू. टप्पा पडल्यानंतर थोडासा उचली घेतो चेंडू, सरळ विकेट किपरच्या हातामध्ये जाऊन चेंडू विसावतो. पहिल्या षटकाचा वाजवी केस संपला गेला. धावपटलावरती टोटल धावा लागला गेल्यात बिनबाद 10 या आकड्यावरती जाऊन पोहोचला आंबे संघ.
इथून 20-30 धावा.
चला स्पीडअप करा राहुल थोडासा आपण. अजूनही 2 सामने पेंडिंग आहेत, ते 2 सामने मात्र कव्हर करायचे आहे. आजच्या दिवसामध्ये कोण एका ट्रॉफीचा हकदार होईल हा प्रश्न पडला. आता एका साईडला आंबे संघ त्यांच्या अगेन्स्ट फाईट करत असताना नितला संघ म्हणजे राहुलचा संघ पाहता आपण.
हिरे आला, हिरे आला, हिरे आले आता.
नवीन गोलंदाज गोलंदाजी मार्कवरती सज्ज झालाय. स्वप्नील गायकवाडचा वापर केला गेलाय. हो, फिरवलाय, फिरवलाय चेंडू, जास्तच फिरवलाय. पंच आमच्याकडे वळतील. खराब चेंडू फेकलाय, वाईट चेंडू फेकलाय स्वप्नीलने. पुन्हा एकदा फेकावा लागेल चेंडू. पहा विचार केला ना, थोडासा फिरवलाय जास्त चेंडू. पुन्हा एकदा सज्ज झालाय स्वप्नील गायकवाड. हो, चांगला फटका पाहतोय, चपराक शॉट पाहतोय. क्षेत्ररक्षण आहे त्या ठिकाणी, एका हातामध्ये चेंडू अडवला जातोय. तोपर्यंत मात्र एकच धाव, एका धावेच्या मदतीने पुन्हा एकदा स्कोका पुढे सरकला गेला, जाऊन पोहोचला 12 आकड्यावरती.
टिबल टिबल याची गर्दी करत जास्त आंबर कमेडी फॉर्मला
हो, मोठा फटका,
गाव ना
एक धाव तर वेगाने पुढे गेले, दुसरीचा प्रयत्न. तू तू मै मै पाहतो आपण, थोडासा फंबल पाहतो आपण. पहा वेल होता, वेल होता 2 धावा चोरण्याचा आणि ते मात्र 2 धावा करता आल्या नाहीत पूर्ण. एकच धाव, एका धावेच्या मदतीने पुन्हा एकदा स्कोका पुढे सरकला गेला, जाऊन पोहोचलाय बिनबाद 14 या आकड्यावरती. पाच दुसऱ्या षटकाला सुरुवात झाली आहे जरूर, मात्र जास्तीत जास्त धावा जमा करावं लागेल तेवढाच ताकदीचा संघ पाहता आपण.
आईला कसं विरोध लोडावाले तसे
13 आकड्यावरती जाऊन पोहोचला. 13 या आकड्यावरती पाहतो आपण, पुन्हा एकदा सज्ज झालाय. 13 धावा.
हो हो, यावेळेस मात्र पाहिला गेला तर हा चेंडू खराब फेकलाय. पुन्हा एकदा स्वप्नील गायकवाड या गोलंदाजाने वाईट चेंडू. आता पुन्हा एकदा स्कोरकार्डमध्ये वाढ होते. टोटल पाहताय 14 आकड्यावरती जाऊन पोहोचलाय. जास्तीत जास्त धावा मात्र जमा करावं लागतील, तेवढ्याच ताकदीचा संघ पाहता आपण नितला संघ.
कल्लीला
नितला संघाने विचार केला काय आजच्या दिवसामध्ये काय प्रभावित केलाय, काय फटकेबाजी राहिली आहे राहुलची. यावेळेस मात्र पुन्हा एकदा बॅक टू बॅक हा दुसरा चेंडू खराब फेकलाय स्वप्नील गायकवाड या गोलंदाजाने. थोडासा मिस करतो लाईन.
दिप्या कसा होता?
लागोपाठचा दुसरा वाईट चेंडू फेकलाय. पुन्हा एकदा सज्ज झालाय.
ओढ टाकलीस तुम्ही
स्ट्राईक एंडला मच्छिंद्र पाहतो आपण. हो हो, यावेळेस मात्र मोठा फटका मारण्याच्या प्रयत्नात मिस टाइम फटका पाहतो आपण. स्वतः की विकेट किपर पाहतोय राहुल चेंडूच्या खाली आणि झेल सुद्धा पकडलाय. चांगला जजमेंट पाहिला आपण राहुलच्या माध्यमातून. फलंदाज मच्छिंद्रला मात्र माघारी परतावा लागेल. झटका क्रमांक लागलाय आंबे टीमला हा पहिला.
कुठे राहून दे आता. नको रे,
दक्षता नाव का
त्या कसं
नवीन फलंदाज एंटर झाला मैदानाच्या आतमध्ये. डावखुरे हाताचा फलंदाज आणि जेव्हा जेव्हा डावखुरे हाताचा फलंदाज येतो ना तो नेहमीच घातकीच असतो आणि गोलंदाजाला हा प्रश्न पडतोय, डावखुरे हाताच्या फलंदाजाला चेंडू फेकायचा कुठे.
डोक्यावर कचेरीला मेहनत घेतल्या
पुन्हा एकदा सज्ज झालाय.
कोठर वाजलंय कमी.
चला स्पीडअप करा थोडासा राहुल, आपण अजूनही दोन सामने पेंडिंग आहेत, ते दोन सामने मात्र आम्हाला कव्हर करायचे आहेत.
अच्छा असतं ना.
हो हो, यावेळेस मात्र पाहता पाहता आपण बॅटची कडा ज्या प्रकारे पावला मात्र जड पावलाच्या आतमध्ये गेला होता आणि मैदानाच्या लगेचच बाहेर झालाय. झटका क्रमांक लागला आंबे संघाला हा दुसरा. नवीन फलंदाज एंटर झालाय मैदानाच्या आतमध्ये.
संकेत.
संकेत पाहतो आपण.
आता जायला 500 घालवला असेल
आरती बोल ना, माईक चालू आहे.
500-500.
माईक चालू आहे.
माराच्या
नवीन फलंदाज एंटर झाला मैदानाच्या आतमध्ये. संकेतला पाहतो आपण. संकेत आणि संकेतची जोडी मैदानाच्या आतमध्ये पुन्हा एकदा सज्ज झालाय.
गावातली भले काय बोलतात.
हो हो, फिरवलाय फिरवलाय चेंडू, फिंगर रोल केले चेंडूवरती. डॉट चेंडूची सांगता. थोडासा स्लो गतीचा हा चेंडू होता.
ही टीम.
पुन्हा एकदा सज्ज झालाय गोलंदाज. राईट मोर the wicket. चांगली गोलंदाजी केली सुरुवातीला, चेंडू खराब जरूर टाकले. हो हो, यावेळेस मात्र तडाखा. परफेक्ट बॅटच्या रडारमध्ये चेंडू, चेंडू आउट ऑफ the park. हा आहे तो षटकार. दोन षटकाचा वाजवी खेळ संपला गेला. धावपटलावरती टोटल धावा लागला गेला पाहतो आपण 21 या आकड्यावरती जाऊन पोहोचला. अजूनही 6 चेंडूचा खेळ शिल्लक आहे. चला थोडासा राहुल स्पीडअप करा आपण.
बेर बेर किंग काले काले. अरे अकले अंदूस पिन बेरव चांगले त्याला ओढीत ना लांगीवाल्या कुठे तिथे लांगीवाल्या.
टोटल पाहता 21 या आकड्यावरती जाऊन पोहोचलाय संघ. पहा विचार केला अजूनही 6 चेंडूचा खेळ शिल्लक आहे. 6 चेंडूमध्ये किती धावा बनवेल हा प्रश्न पडला आता आंबे संघ. दोन्ही संकेत आणि संकेतची जोडी पाहत आहे मैदानाच्या आतमध्ये.
उद्या मार.
हो हो, हा चेंडू मात्र बीमर असेल. 1+1 या दोन धाबा, या दोन धाबेच्या मदतीने पुन्हा एकदा स्कोर पुढे सरकला गेला. टोटल जाऊन पोहोचला 23 या आकड्यावरती. पहा अजूनही मात्र 6 चेंडू शिल्लक आहे. पहिला चेंडू मात्र बीमर घोषित केला आहे पंचाने.
बोल.
हो हो, यावेळेस मात्र पहा चेंडू मात्र वाईट फेकलाय.
चा
नो नंतर हा चेंडू मात्र वाईट, म्हणजे दोन्ही चेंडू मात्र राहुलने खराब फेकल्यात. हो हो, यावेळेस मात्र चांगला चेंडू, चांगला चेंडू पाहतो आपण. टप्पा पडलाय आणि थोडासा उचली घेतोय चेंडू सरळ विकेट किपरच्या हातामध्ये.
चा बघ. सच्चा करा, सच्चाच आहे रे.
पुन्हा एकदा सज्ज झालाय. हो हो, चांगला फटका पाहतो आपण. एका टप्प्यावरती चेंडू उचलला फेकला तोपर्यंत मात्र एकच धाव. एका धावेच्या मदतीने पुन्हा एकदा स्कोर का पुढे सरकला गेला, जाऊन पोहोचला 25 या आकड्यावरती. 25 धावा धावपटलावरती लागल्या गेल्यात.
हो हो, यावेळेस मात्र मोठा फटका मारण्याच्या प्रयत्नात मिस टाइम फटका पाहतो आपण. मिस टाइम का प्रॉपर टायमिंग मात्र प्रयत्न जरूर केले, चांगले प्रयत्न पाहतो आपण. शेवटच्या मुवमेंटला चेंडू स्टॉप केला. एकच धाव, एका धावेच्या मदतीने पुन्हा एकदा स्कोर कार्ड पुढे सरकला गेला, जाऊन पोहोचलाय 26 या आकड्यावरती. 26 धावा धावपटलावरती लागल्या गेल्यात. अजूनही विचार केला चेंडू शिल्लक असतील तर बल.
जय जयला
हो हो, चांगला फटका पाहतोय, चाबूक शॉट, चपराक शॉट, षटकार आणि या षटकाराच्या मदतीने टोटल स्कोर जाऊन पोहोचलाय 32 या आकड्यावरती.
मावरेस
अजूनही 2 चेंडू शिल्लक आहेत या षटकाचे.
त्याचं गोलच लागत नाही का?
हे दोघांना उतरा चोपा चोपी चोपा ना. ओके ओके कोर आहे ना.
वाईट चेंडू फेकलाय, एक धाव पुन्हा एकदा मिळेल. पहा थोडासा महागडा ठरलाय राहुल काटे. अजूनही 2 चेंडू फेकायचे आहेत. या 2 चेंडूमध्ये किती धावा जमा करेल हा प्रश्न पडला आता. हो हो, एक धाव तर वेगाने पूर्ण केले, दुसरीचा प्रयत्न होईल का हा प्रश्न पडला आता.
ते 5 बॉल
धावपटलावरती धावा लागला गेला, तब्बल 34 या आकड्यावरती जाऊन पोहोचलाय. शेवटचा चेंडू शिल्लक आहे. शेवटच्या चेंडूवरती कितीचा मोर लागेल हा प्रश्न पडला आता आंबे संघाला.
वाजले
आट्टा मारला
बाहेरच्या डगआउटमधून आवाज येतोय, एक मार संकेत, एक मार. हा शेवटचा चेंडू शिल्लक आहे पहिल्या सत्रातला. हो हो, यावेळेस मात्र चांगला फटका पाहतोय, प्रॉपर टायमिंग, षटकार ठोकलाय आणि या षटकाराच्या मदतीने टोटल स्कोअर जाऊन पोहोचलाय 40 या आकड्यावरती आणि 41 धावेचा टार्गेट सेट केलाय.
तो चाबूक शॉट लागला ना तो.
पहिल्या सत्राचा वाजवी केस संपला गेला. धावपटलावरती टोटल धावा लागला गेला 40, 41 धावेचा टार्गेट सेट केला आहे नितला संघापुढे.
पाऊस उरवला
सलामी जोडी मैदानाच्या आतमध्ये एंटर झाली राहुल काटे आणि त्या सोबतीला फलंदाज
टाइम जंगले ने
कोण बोलत जा चला
तुम्ही आणले तरी
साहिल दरेला पाहता आपण. चला आंबे संघ लगेचच क्षेत्ररक्षण आपण लावून घ्यायचं आहे आणि यानंतर लाईव्हच्या माध्यमातून जे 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 संघ क्वालिफाय झाला आहे त्या संघाला मात्र विनंती असेल आपण लवकरात लवकर रिपोर्टिंग करायचे आपण.
काल असं तुमच्यापेक्षा जास्त राहून जिंकले म्हणून देऊन टाका, देऊन टाका.
कुठल्या कुठल्या टीम क्वालिफाय झाली?
असेले
आशेले संघाचा संघनायक आपण आयोजकांशी संपर्क साधा आणि त्यानंतर मात्र
सुरभी 11.
सुरभी 11 हा संघ, या दोन्ही संघाच्या संघनायकाला विनंती असेल आपण आयोजकांशी लवकरात लवकर संपर्क साधायचा आहे.
ते खतरनाक चालताना आशिली वाले.
आमच्या घ्यायचं ऐका
चला स्पीडअप करा आपण. वेलेचं महत्व भरपूर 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 आहे. पहा वेल वाचवायचा आपण, अजूनही दोन सामने कव्हर करायचे आहे, यावरती लक्ष असू द्या पंच.
बाईक जसं गेलं
दिसत नाही.
दमदार स्पर्धा पाहता आई गावदेवी चषक
बाईक जसं गेलं.
पर्व पहिलं पाहता आपण, दमदार आयोजन नियोजन पाहता आपण.
बोल मारून द्यायला
पहिल्या सत्रामध्ये धावा जमा केल्या आंबे संघाने टोटल 40 आणि 41 धावेचा टार्गेट सेट केलाय नितला संघापुढे. पहिला गोलंदाज सज्ज झालाय गोलंदाजी मार्कवरती मयुरेश.
कधी
मयुरेशचा वापर केला गेलाय गोलंदाजी मार्कवरती. स्ट्राईक एंडला फलंदाज सज्ज झालाय राहुल काटे. नॉन स्ट्रायकरला फलंदाज साहिल धैर्यला पाहता आपण. हो चांगला चेंडू, चांगला चेंडू. पहिला चेंडू मात्र डॉट फेकला, डॉट चेंडू पहिला फेकला मात्र चांगला गोलंदाजी करत असताना मयुरेश भाग्यवंताला पाहता आपण.
कोणी मरली फायनल? आयुष्यामध्ये शाकीर पठाण कुठे?
एक धाव, एका धावेच्या मदतीने मात्र श्री गणेशा झालाय संघाचा अकाउंट ओपन झालाय बा. 41 धावेचं पाठलाग करायचं, 41 धावेचं पाठलाग करत असताना एक धाव लावली गेली स्कोर कार्डवरती आणि एका धावेच्या मदतीने स्ट्राईक सुद्धा रोटेट झाली आहे मैदानाच्या आतमध्ये. आता मात्र स्ट्राईक लावण्याचं काम केलंय राहुल काटे या फलंदाजाने साहिल दरेला. आजच्या दिवसामध्ये साहिल दरे सुद्धा फॉर्म मध्ये भरपूर आहे, भरपूर फॉर्म मध्ये आहे, भरपूर फॉर्म मध्ये आहे आणि त्या फॉर्मचा क्लास दाखवत असताना मैदानाच्या आतमध्ये आहे. हा टोकलाय षटकार.
टोटल पाहता षटकाराच्या मदतीने 7 या आकड्यावरती जाऊन पोहोचलाय स्कोर कार्ड. चांगला फटका, चांगला फटका पाहतो आपण, चांगला फटका.
कोणता?
पुन्हा एकदा सज्ज झालाय,
कोच आहे का तुमचा?
ओपनिंग
सगळ्यांना बोल, सर्चिंग बॉल, मॅचिंग बॉल, कबड्डी बॉल,
कबड्डी पण, कबड्डी पण जातो.
सगळ्याने
कुठल्या मग बॉल नाव पुरे त्याचा.
पुन्हा एकदा सज्ज झालाय.
रायडर बी ना
रायडर पण आहे.
प्रति हल्ला चढवला गोलंदाजावरती मयुरेशवरती. पहिला चेंडू डॉट आला, त्यानंतर सिंगल आली, त्यानंतर हा षटकार पाहतो आपण. हो हो, पुन्हा एकदा शॉर्ट ऑफ लेनचा चेंडू फेकून दिला. बॅक टू बॅक हा दुसरा षटकार, दुसरा धमाका. Sahil Dare on the fire, ठोकला बॅक टू बॅक हा दुसरा षटकार.
टाक ना बॉल,
थोडासा महागडा ठरलाय जरूर मयुरेश. 41 धावेचं पाठलाग करायचं, 41 धावेचं पाठलाग करत असताना पाहतो आपण पुन्हा एकदा मोठा फटका मारायचा होता.
टाक ना पहिल्या.
बॅटची थोडीशी अतली कडा आली आणि त्यानंतर मात्र धावा कंप्लीट केल्या गेल्यात मैदानाच्या आतमध्ये. एकच एका धावेच्या मदतीने टोटल स्कोर जाऊन पोहोचला
हे दोन गेले ना कपल रे काम.
कुठं?
दोन सिक्स मारले.
दोन छक्के एक सिंगल,
मग दोनच केली. 14 वर कुठे? दोन,
14 आकड्यावरती जाऊन पोहोचलाय स्कोर कार्ड. 5-14.
दोनच बघ ना.
दोन छक्के
इरिया
तो एक एक वाटते रे तो
पुन्हा एकदा सज्ज झालाय.
नाही तो मी सहा
हो हो, थोडीशी दिशाहीन गोलंदाजी पाहिली आपण. थोडासा दबावाखाली असेल मयुरेश. बॅक टू बॅक दुसरा षटकार आल्यानंतर थोडासा दबाव आला तर गोलंदाजवर. पण विचार केला थोडासा शरीरापासून दूर ठेवण्याचं काम करत असताना गोलंदाजाने थोडीशी लाईन मिस केली आहे.
वरती करून.
वाईट चेंडू फेकलाय, पुन्हा एकदा सज्ज झालाय मयुरेश.
अरे तुम्हाला हरवलं तुम्ही ते झाले घरी.
हो हो, यावेळेस मात्र तडाखा, घुटना टेक और तमाशा देख. Rahul Kate on the fire, लांबच लांब फेकून दिलाय षटकार. आता मात्र समीकरण येऊन ठेपलाय पहा. 18 चेंडूमध्ये बनवायचे होते 41 धावा आणि आता मात्र समीकरण येऊन ठेपलाय 12 चेंडूमध्ये बनवायचे फक्त ना फक्त 20 धावा. समीकरण येऊन सोपं करून ठेवलाय या दोन्ही फलंदाजाने. काय फटकेबाजी करत असताना मैदानाच्या आतमध्ये.
21 झाला, एक वाईट आहे.
टोटल पाहता 21 आकड्यावरती जाऊन पोहोचलाय स्कोर कार्ड. थोडासा महागडा ठरला भरपूर, मी तर सोडासा नाही या, भरपूर महागडा ठरलाय मयुरेश. तब्बल 21 धावा खर्च केल्यात मयुरेशने. आता समीकरणचा विचार केला, चेंडू शिल्लक असतील 12 आणि 12 मध्ये बनवायच्या 20 धावा. या 20 धावा कंपल्सरी बनवायच्या आहेत.
दीपेश दे बक्षीस काही
गेले मतलब पण 12-20 पाहिजे.
एकही ठेवले आता.
टाकून द्यायचं ते घेतलं का? लाव लाव चल.
पुन्हा एकदा सज्ज झालाय साहिल दैरेला पाहता आपण, त्याच्या सोबतीला राहुल काटे, दोन्ही फलंदाज मात्र फायर झाल्यात. हो, यावेळेस मात्र पुन्हा एकदा काय फटका, काय फटका आणि फटक्यामध्ये नजाकत तेवढीच पाहतो आपण. साहिल दैरे ऑन the fire. या मॅच मधला आपण पाहतो आपण तिसरा षटकार पाहतो आपण, काय फटकेबाजी आजच्या दिवसामध्ये. साहिल दरे आणि सोबतीला राहुल काटे दोन्ही फलंदाज मात्र फॉर्ममध्ये आहे, भरपूर फॉर्ममध्ये, भरपूर फॉर्ममध्ये. काय फटकेबाजी. एकतर्फी सामना पाहतो आपण. पहिला सामना जरूर फसला होता, त्यानंतर मात्र काही स्टार्ट घेतला या संघाने. हो, पुन्हा एकदा बॅक टू बॅक हा दुसरा षटकार. आता मात्र पुन्हा पण सामना खुला केला.
चारच पाहिजे असते आता. दोन आले, 20 पाहिजे त्या. 8 8.
अजूनही 8 धावेची गरज मैदानाच्या आतमध्ये. काय फटकेबाजी.
जा गाडी कार.
एकतर्फी सामना पाहतो आपण आता.
8 ला 10 लाख.
हो हो, खोदून काढलाय. झेलची शक्यता, क्षेत्ररक्षण नाहीये जवळपास. 2 धावा तर वेगाने पूर्ण केली आहे. तिसरीचा प्रयत्न होईल का प्रश्न पडला आता. दोनच धावा, दोनच धावा. आता मात्र अजूनही 6 धावेची गरज आहे मैदानाच्या आतमध्ये. सामना मात्र खुला केलाय. चला, यानंतर क्वालिफाय झालेले संघ, दोन्ही संघाच्या संघनायकाला विनंती असेल आपण लगेच संपर्क साधायचा आहे.
झालेला आहे त्यांचा.
ग्रामीणच्या ना.
त्यांना त्याच बोललो का काम धंदा आहे इथे.
हो, ट्रॉफी नेली असती आम्ही. सुरभी 11.
पुन्हा एकदा मिस टाइम फटका पाहतो. क्षेत्ररक्षण आलाय दूरवरनं. एक धाव तर वेगाने पूर्ण केले. दुसरीचा प्रयत्न, 2 धावा वेगाने पूर्ण केल्या गेल्यात. तिसरीचा सुद्धा प्रयत्न पहा, खराब खराब थ्रो पाहताय, खराब थ्रो. 3 धावा वेगाने पूर्ण केल्यात.
जिंकली का? एक राहिले, एकच पाहिजे असेल ना?
अजूनही 2 धावेची गरज पाहतो मैदानाच्या आतमध्ये. एकतर्फी सामना पाहतो आपण मैदानाच्या आतमध्ये. असं वाटलं होतं काटाकीर लढत होईल मैदानाच्या आतमध्ये असा. हो हो, यावेळेस मात्र हेलिकॉप्टर शो खोदून काढलाय आणि मॅच विनिंग फटका. आजच्या दिवसामध्ये मात्र नितलास संघ क्वालिफाय झालाय.
माझं उद्याच बोलतो माझ्या.
चला, यानंतर ग्रामीण संघाचा संघनायक आपण लगेचच यायचं आहे. आशेले संघाचा संघनायक आणि त्यानंतर नितलास संघाचा संघनायक आपण लगेचच यायचं आहे. सुरवी संघाचा संघनायक सुरवी.